मित्रांनो, IPL 2025 स्पर्धेतील 58व्या सामन्यात पंजाब किंग्स आणि दिल्ली कॅपिटल्स हे संघ आमने सामने आलेले होते. हा सामना धर्मशाळेत होता. त्यामुळे याचे महत्त्व अनन्यसाधारण होते, कारण भारत पाकिस्तान सीमेपासून अवघ्या 150 किलोमीटर अंतरावर हे मैदान आहे. प्लेऑफच्या शर्यतीत राहण्यासाठी दिल्ली कॅपिटल्स आणि पंजाब किंग्स यांना हा सामना जिंकणं महत्त्वाचं होतं. त्यामुळे या सर्वार्थाने या सामन्याचे महत्त्व वाढलेलं होतं. पंजाब किंग्सने खेळलेल्या 11 सामन्यात 7 विजय, 3 पराभव आणि 1 अनिर्णित सामन्यासह पंजाब पॉईंट टेबल्समध्ये तिसऱ्या स्थानावर आहे. पंजाब किंग्सच्या खात्यात 15 गुण आहेत. दिल्ली कॅपिटल्स संघ 11 सामन्यात 6 विजय, 4 पराभव आणि 1 अनिर्णित राहिल्यामुळे पाचव्या स्थानावर आहे. त्यांच्या खात्यात 13 गुण आलेले आहेत. दरम्यान सुरुवातीला पावसाच्या व्यत्ययामुळे सामना सुरू सुरू होण्यास उशीर झाला. एक तास उशिरा सामना सुरू झाला, मात्र या सामन्याचे एकही षटक कमी केलेले नव्हते. नाणेफेकीचा कौल पंजाब किंग्सच्या बाजूने लागला आणि कर्णधार श्रेयस अय्यरने प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतलेला होता. पंजाब किंग्सचा कर्णधार श्रेयस अय्यर म्हणाला की, आम्ही मैदानाचा विचार करून प्रथम फलंदाजी करू. चाहते या निर्णयावर खुश आहेत. जर तुम्ही IPLमधील ट्रेंड पाहिला तर हे खेळाडू फॉर्ममध्ये आहेत आणि तुमचे सामने जिंकतात, तेच तुम्हाला विजेतेपद जिंकवतात. ही एक मोठी प्रेरणादायी बाब आहे. नमस्कार मित्रांनो, आताची सर्वात मोठी बातमी आहे की IPLचा धर्मशाळा येथील सामना आता थांबण्यात आलेला आहे. धर्मशाळामध्ये सुरू असलेली पंजाब किंग्स विरुद्ध दिल्ली कॅपिटल्स ही मॅच थांबवण्यात आलेली आहे. मित्रांनो, जम्मू काश्मीर, पंजाब, राजस्थान या सीमा भागात पाकिस्तानकडून ड्रोन हल्ला करण्याचा प्रयत्न झालेला आहे. गुरुवारी रात्री 8 मे 2025 रोजी पाकिस्तानने हा हल्ला केला आहे. भारताने या हल्ल्याला चोख उत्तर दिले आहे. सर्व भागातील हल्ले निष्फळ ठरवले. या सर्व घडामोडीचे पडसाद IPL 2025वर पडलेले आहेत. आज धर्मशाळामध्ये सुरू असलेली पंजाब किंग्स विरुद्ध दिल्ली कॅपिटल्स ही मॅचसुद्धा आता थांबवण्यात आलेली आहे. ही मॅच पावसामुळे उशिरा सुरू झालेली होती. या मॅचमध्ये पंजाब किंग्सचा कॅप्टन श्रेयस अय्यरने टॉस जिंकून पहिल्यांदा बॅटिंग करण्याचा निर्णय घेतलेला होता. पंजाब किंग्सची बॅटिंग सुरू असताना ही मॅच थांबवण्यात आली आहे. मॅच थांबवण्यात आली त्यावेळी पंजाबचे 10.1 ओव्हरमध्ये एक गडी बाद 122 रन्स झालेले होते. त्यानंतर अपुऱ्या विद्युत पुरवठ्यामुळे ही मॅच थांबवण्यात आलेली आहे असं सांगण्यात आलेलं होतं. परंतु इतर भागातील हल्ले बघता धर्मशालावर सुद्धा व या ठिकाणी बरेचसे प्रेक्षक उपस्थित होते. त्यामुळे त्यांच्या जीविताला धोका निर्माण होईल या दृष्टीने ही मॅच थांबवण्यात आलेली आहे. तसेच विदेशी खेळाडूसुद्धा याची जबाबदारी IPL बोर्डावरती आहे. मित्रांनो, यानंतरचे सामने होणार किंवा नाही याबाबत IPL बोर्डाची मीटिंग उद्या ठेवलेली आहे.
मित्रांनो, आता IPL सुद्धा युद्धाचे परिणाम आता दिसून पडले आहेत. आजची धर्मशाळा येथील किंग्स इलेव्हन पंजाब विरुद्ध दिल्ली कॅपिटल्स यांच्यातील सामना आज थांबविण्यात आलेला आहे. इतर भागातील हल्ले बघता धर्मशाळा येथील लाईट्स बंद केल्या व प्रेक्षकांना सुरक्षितपणे बाहेर जाण्यास सांगितले. तसेच विदेशी खेळाडूची जबाबदारी BCC बोर्डावर असल्यामुळे त्यांच्या जीविताला धोका निर्माण होणार नाही हा उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून सदर सामना हा थांबवण्यात आला. तसेच IPLच्या इतर मॅचेससुद्धा आता होणार किंवा नाही याबाबत शंकाच आहे.